Welcome to Mahaspardha. मित्रांनो, 2023च्या कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखक स्किल टेस्टसाठी सर्वजण प्रॅक्टिस करत असतील. 22,000 लिपिक टंकलेखकसाठी आणि 1,500 कर सहाय्यकसाठी जे उमेदवार पात्र ठरलेत त्यापैकी बऱ्याच उमेदवारांना प्रॅक्टिस करू वाटत नाही अशी सिच्युएशन तयार झाली, कारण त्यांनी प्रेडिक्ट केलेल्या कट ऑफ पेक्षा जास्त कट ऑफ लागला, त्यामुळं जी त्यांना मार्जिन हवी होती त्यापेक्षा कमी मार्जिन राहिलेले आहे, म्हणजे Lead. आणि त्यामुळे त्या उमेदवारांना अशी शंका आहे की आपलं फायनल Selection होणार नाही. आणि बऱ्याच इतर उमेदवारांना पण त्यांना असं त्यांच्यावर ब्रेन वॉश करतायत की कट ऑफ मागल्या वेळेस खूप लागला होता आणि तुझं होणार नाही. परंतु जे उमेदवार यामध्ये पात्र ठरलेले आहेत त्या उमेदवारांनी फक्त टायपिंग स्किल टेस्ट प्रॅक्टिसकडे लक्ष द्यायचं आहे, कारण कधी संधी तुम्हाला येईल सांगता येत नाही. कारण यापूर्वी 2021 ला अशा कंडिशन झालेल्या होत्या की वेटिंग लिस्टमध्ये बऱ्याच उमेदवारांना संधी मिळाली. जरी तुम्हाला वाटत असेल की आता 121 कट ऑफ लागलाय म्हणून ओपनचं 121 लाच क्लोज होईल, परंतु OBC, SC, ST किंवा EWS, NTC, OBC या उमेदवारांना फिमेल असतील, मेल असेल किंवा इतर जे प्रकल्पग्रस्त असतील किंवा एक्स सर्व्हिसमॅन असतील त्या उमेदवारांना खूप चांगल्या संधी मिळणार आहेत. कारण अगेन्स्ट मधून पण काही उमेदवारांना संधी मिळणार आहे. कारण आता तुम्ही लिस्टमध्ये बघितलं असं असेल की अगेन्स्ट प्रकल्पग्रस्त वगैरे अशा अंशकालीन उमेदवार वगैरे अशा उमेदवारांना इतर त्याच प्रवर्गातल्या उमेदवारांना जनरल मधल्या सिलेक्ट केलेला आहे, कारण त्या प्रवर्गात तसे उमेदवार मिळाले नाहीत. मग 2021 मध्ये आणि 22 मध्ये काय सिच्युएशन झाली आणि ज्या उमेदवारांना Lead कमी आहे त्या उमेदवारांनी न घाबरता कसं आपल्या ध्येयाकडे वाटचाल करता येईल ते पाहिलं पाहिजे. कारण आता तुम्ही गेले डिसेंबर पासून हे प्रॅक्टिस करताय, मग डिसेंबर पासूनचा आत्ताचा कालखंड 5 महिन्याचा कालखंड तुम्हाला वाया जाऊ द्यायचा का? कारण उर्वरित आता राहिले काय तर हत्ती गेला शेपूट राहिलाय अशी परिस्थिती झालेली आहे आणि त्या शेपटासाठी तुम्ही पूर्ण हत्ती वाया जाऊ देता का? तर असं करू नका. जर तुम्हाला कॉन्सन्ट्रेशन होत नसेल की एक दबाव येत असेल की माझी 2024 ची परीक्षा पण जाईल ह्याच्या नादामध्ये, तर तुम्ही ते सायमल्टेनियसली करू शकता. 2023 ची स्किल टेस्ट प्रॅक्टिस करणं आणि पूर्व परीक्षेचा अभ्यास करणं ह्या दोन्ही गोष्टी सायमल्टेनियसली करू शकता, जेणेकरून तुम्हाला कोणतंही दडपण राहणार नाही. अन्यथा तुम्ही एकावर कॉन्सन्ट्रेशन केलं, ज्यांना Lead कमी आहे त्यांना असं वाटत असेल की एकच मी प्रॅक्टिस करत राहिलो तर 24 ची पण परीक्षा जाईल माझी आणि वेटिंगसाठी खूप दिवस लागतील, त्यामुळं हा कालावधी वाया जाऊ नये असं ज्या उमेदवारांना वाटत असेल त्यांनी टायपिंग करण्यासोबतच पूर्व परीक्षा 2024 चा सुद्धा अभ्यास करणं उचित ठरेल, जेणेकरून यामुळं नुकसान काही होणार नाही. तर लीडचा कोणताही न विचार करता बहुतांशी उमेदवार प्रॅक्टिस करायला लागलेत. मग जे उमेदवारांना 5-10 मार्काचा Lead असून सुद्धा त्यांना दबाव येतोय त्या उमेदवारांनी नक्कीच ह्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करा प्रॅक्टिसवर. अन्यथा तुम्ही जर ढिलं पडला तर जे काठावर उमेदवार आहेत त्यांना तर ऑटोमॅटिकल संधी मिळणार आहे. त्यामुळे ज्यांना संधी मिळणार नव्हती ते पण आता ह्या संधीमध्ये समाविष्ट झालेत, त्यांनी तर अजिबात हा चान्स मिस करू नये. कारण स्पर्धा जरी असली तरी संधी कधी मिळेल हे सांगता येत नाही.
त्यामुळे आता तुम्ही जर प्रॅक्टिस करत असाल तर हे स्ट्रक्चर तुमच्या लक्षात असेलच की आता आपल्याला कोणत्या गोष्टी करायच्या आहेत. कारण इंग्लिश करत असाल प्रॅक्टिस, कारण त्यात पण तुम्ही जे विकल्प दिले म्हणजे जे ऑप्शन दिले होते मराठी प्रॅक्टिस करायचे का इंग्लिश करायचे आहे, तर ते सुद्धा आधी तुमच्या प्रोफाईलला तुमच्या ऍप्लिकेशन मध्ये बघून घ्या नेमकं कोणतं आहे. कारण इंग्लिश असायचं आणि तुम्ही मराठी प्रॅक्टिस करायचा असं व्हायला नको. आता तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी माहितच असतील की किती शब्द आणि किती त्यात चुका आपल्याला माप आहेत, किती आपल्याला टार्गेट अचीव्ह करायचं आहे, ह्या गोष्टीचं तुम्हाला पूर्णपणे नॉलेज आलेलं आहे. आता बहुतांश उमेदवार इथं 2000 की स्ट्रोक रिक्वायर्ड असले तरी ते 3000 पर्यंत चालले आणि 1500च्या रिक्वायरमेंट असलेली मराठीची 2000 क्रॉस करून चाललेले आहे. परंतु काही उमेदवारांनी ह्यामध्ये सहभागच घेतला नाही. जे उमेदवार 2023 मध्ये इतर परीक्षांना पास झालेले उमेदवार आहेत, 21 मधून 22 मधून सिलेक्ट झालेले उमेदवार आहेत, क्लर्क असतील, टॅक्स असतील, ते उमेदवार पूर्णपणे या क्षेत्रामध्ये येणार नाहीत असं नाकारता येणार नाही. परंतु ज्या उमेदवारांना स्वतःच्या इच्छेनुसार जो विभाग मिळाला नाही ते उमेदवार तिथे जॉईन करणारच नाहीत. कारण जो मंत्रालयात आहे किंवा इतर ठिकाणी महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी आहे नोकरीला आणि त्याला जर विकल्प देत असताना त्याला जर गडचिरोली मिळाला आणि तो सांगलीत असेल तर तो तिथं जाणार नाही. तो एक मंत्रालय प्रेफर करेल की आहे त्या ठिकाणी मला काही वाईट नाही, किंवा रत्नागिरीत तो जिल्हा परिषदला असला तरी तो गडचिरोलीला जाणं प्रेफर करणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता वेटिंग लिस्टला तरी किमान तुम्हाला संधी मिळू शकते अशा खूप कंडिशन आहेत, जे की आता तुम्हाला ह्या माहितीच असेल की 2021 ला जो रेग्युलर निकाल लागला त्यामध्ये ओपन जनरलचं 118 मेरिट लागलं, परंतु वेटिंग नंतर तो कट ऑफ 108.50 वर आला. फिमेलचं 106 लागलं होतं रेग्युलरला, वेटिंग नंतर ते 100 वर आलं. नंतर EWS जनरलचं 113.75 लागलं होतं, परंतु इथं काय झालं, EWS च्या उमेदवारांनी आता पण लक्षात घ्या, 109 मेरिट जरी लागलं असलं तरी तुम्हाला संधी कशी मिळू शकते किंवा काय गोष्टी कधी आपल्या बाजूने काय गोष्टी पॉझिटिव्ह होऊ शकतात सांगता येत नाही. आता EWS जनरलचं 113.75 हे रेग्युलर मेरिट लागलं होतं, पण वेटिंगच्या वेळेस काय झालं, या EWS चे सगळे उमेदवार हे ओपन मध्ये गेले, इथं गेले आणि इथल्या जागा रिक्त राहिल्या. इथल्या जागा रिक्त राहिलेल्या फिमेल मधल्या महिलांना काय दिल्या, म्हणजे EWS च्या फिमेल महिलांना दिल्या. फिमेल जनरलचं बघा 106 मेरिट होतं, पण EWS 102 merit होतं आणि त्यानंतर ते मेरिट एक 96-97 पर्यंत आलेलं आहे. त्यातल्या काही मुलींना ह्या ओपन EWS जनरलच्या पण जागा मिळाल्या. 2-3 महिला अशा दिसल्या की त्यांना ओपन जनरलच्या जागा मिळाल्या, कारण इथल्या जागा रिक्त राहिल्या होत्या EWS च्या आणि ह्या जागा ओपन मध्ये कन्व्हर्ट झाल्या होत्या बऱ्याचशा उमेदवारांना. कारण EWS चे जनरलच्या ज्या जागा होत्या तिथं एकही उमेदवार लिस्टमध्ये दिसत नाही, वेटिंग लिस्टमध्ये ते सगळे उमेदवार, कारण ह्यांना 118 नंतरचे जे सगळे उमेदवार होते 108.50 मधले ते सगळे EWS चे जनरली होते आणि ते सगळे ओपन मध्ये गेले, त्यामुळे इथल्या जागा रिक्त राहिल्या आणि इथल्या काही मुलींना इथल्या जागा त्या EWS च्या महिलांना दिल्या. तसंच बघा OBC जनरलचं 109 रेग्युलर लागलं, नंतर 108.25 इथं क्लोज झालं. परंतु काही उमेदवार हे OBC असले तरी ते ओपन मध्ये पण काही गेले होते ज्यांना जास्त मार्क आहेत ते. आणि फिमेलचं एक 97चं 96.25 लागलं. आणि 2022 मध्ये कसा बदल झाला, जे 119.25 लागलं होतं ते वेटिंग 107.25 आलं. आणि अशाच पद्धतीनं इतर प्रवर्गाला सुद्धा चांगल्या प्रकारे फायदा झालाय. तुम्ही त्याही गोष्टी बघून घ्या. जोपर्यंत वेटिंग लिस्ट लागणार नाही, ऑप्टिंग आउट होणार नाही, तोपर्यंत तुम्हाला आता क्लेरिफिकेशन देता येणार नाही. म्हणून तुम्ही आताच त्या गोष्टी क्लिअर होत नाहीत म्हणून आताच लगेच हार मारून चालणार नाही, कारण वेटिंग लिस्ट मध्ये खूप फायदा होऊ शकतो. आता बघा तुम्ही जवळपास 22,000 उमेदवार हे क्लर्कला आले आणि टॅक्सला जे काही 1500 असतील. आता ह्यातले उमेदवार इथं सुद्धा कॉमन असणार आहेत बऱ्यापैकी. मग हे उमेदवार आणि त्यात कसं झालंय, आता तुम्हाला एकच पद घ्यायचं आहे, त्यामुळे हा एक फायदा झालाय. त्यामुळे टॅक्सचे उमेदवार क्लर्कला जाणार नाहीत. काही अंशी उमेदवार असतील, नाकारता येणार नाही. म्हणून टॅक्सच्या उमेदवारांनी काटावर असणाऱ्या उमेदवारांनी हारून जायचं नाही, कारण काही टॅक्सचे उमेदवार सुद्धा क्लर्क घ्यायला प्रेफर करतील. काही उमेदवारांची टेंडन्सी वेगळी असते, त्यांचं इंटेन्शन वेगळं असतं. म्हणजे त्याला टॅक्सपेक्षा महसूल मधला महसूल सहाय्यक भारी वाटतो किंवा एक्साइज भारी वाटतं, पुरवठा शाखा भारी वाटते. त्यामुळे उमेदवारांची कोणती पसंती असेल हे सांगता येत नाही. त्यामुळे टॅक्स मधल्या उमेदवारांनी सुद्धा काटावल्या उमेदवारांनी हार मारून चालायचं नाही. तर 22,000 उमेदवारातले असे काही उमेदवार असणार आहेत की आज घडीला त्यांना टायपिंगच अनिवार्यच नाही. म्हणजे असे जर 4-5 हजार उमेदवार सोडले तर जवळपास 17-18 हजार उमेदवार जे असतील ते टायपिंगसाठी असतील. मग ह्यातले उमेदवार इकडे पण आहेत. तेच उमेदवार तुम्ही विचार करा, 17-18 हजार उमेदवारामधून कितीतरी उमेदवार हे आज पोस्ट होल्डर आहेत. ते उमेदवार स्किल टेस्टला येतील, परंतु ते ऑप्टिंग आउट करतील कालांतराने किंवा ते वेटिंग मधून बाहेर पडतील, कारण ते त्यांना सोयीस्कर जर मिळाला नाही विभाग तर ते वेटिंग नंतर बाहेरच पडणार आहे. ह्या 4 जून नंतर आता इलेक्शन निकाल लागल्यानंतर जो रिझल्ट लागेल त्यानंतर बरेचसे रिझल्ट आता लागायला सुरू होतील जे पेंडिंग आहेत. नगर परिषद असेल किंवा आता तलाट्यातले काही विभागात नियुक्ती दिली नाही ते उमेदवार तिकडे जाणार आहेत. अजून कितीतरी जिल्हा परिषद असेल किंवा इतर विभागातले WRDच्या जागा पेंडिंग आहेत अजून, जिथं तो कॅनॉल इन्स्पेक्टर झालेला उमेदवार कशाला लिपिक टंकलेखक येईल. त्यामुळे अशा बऱ्याच संधी तुम्हाला उपलब्ध होत आहेत. 2023 मधनं बरेचसे उमेदवार आहेत ते आता STI SOPSI च्या त्या लिस्टमध्ये आहेत, ते सुद्धा उमेदवार इकडे आहेत. काही राज्यसेवा दिलेले उमेदवार सुद्धा असे आहेत की क्लर्कला 140 मार्क्स आहेत त्यांना, मग ते कशाला टायपिंग प्रॅक्टिससाठी येतील. आणि बरेचसे उमेदवार असतात ना ते टायपिंग पास होत नाहीत, मग ते पास न झालेले उमेदवार त्याच्या खालचे कमी मार्क्स असणाऱ्या उमेदवारांना संधी मिळते ना. त्यामुळे प्रॅक्टिस करणं, अखंडित सेवा चालू ठेवा, कुठेही त्यामध्ये खंड पडू देऊ नका. अन्यथा तुम्हाला मार्क्स चांगले असून देखील सुद्धा कधी कधी असं होतं की उमेदवार मिळाला नाही म्हणून त्या जागा रिक्त राहतात. तुम्हाला माहित असेल 2021 ला जवळपास 225 तरी उमेदवारांनी जॉईन केलं नसेल.
मग त्यातली फक्त 142च उमेदवारांची वेटिंग लिस्ट लावली आणि 2022 ला आयोगानं डिक्लेअरच केलं 22 ला की 248 म्हणजे 243 अधिक 5 म्हणजे इंग्लिशचे आणि हे मराठीचे असे उमेदवारांनी जॉईन केलं नव्हतं. त्यातले फक्त 155 जणांचीच वेटिंग लिस्ट लागलेली आहे. आता बघा काही दिवसापूर्वी वेटिंग लिस्ट लागली, म्हणजे 22 ला 155ची वेटिंग लिस्ट लागली, इथे 142ची लागली. इथं जवळपास 1100 किती 79 होत्या आणि इथं 511 जागा होत्या. म्हणजे तुम्हाला संधी मिळते, फक्त तुम्हाला पेशन्स महत्वाचे आहेत. त्यामुळे टायपिंगसाठी खंड पडू देऊ नका, लीडचा कोणताही विचार करू नका, कारण तुम्हाला सेम मार्क्स असताना सुद्धा Selection होऊ शकतं. 2021 आणि 22चा निकाल पाहू शकता. अपवादात्मक परिस्थितीत ओपन जनरल वगैरे ह्या गोष्टी आहेत त्या नाकारता येऊ शकत नाहीत, कारण तिथं जास्त मार्क्सवाले उमेदवार असतात. मग त्यामुळे तिथं थोडीशी शंका निर्माण होऊ शकते. परंतु इतर कास्टमधले जे उमेदवार असतील, महिलांनी तर अजिबात क्विट करू नये, कारण त्यांनी सातत्याने ह्या प्रॅक्टिस करा. तुम्ही 5 महिन्याची मेहनत या महिन्याभरासाठी वाया घालवू नका. तुम्हाला नंतर प्रॅक्टिस तुम्ही केली नाही आणि तुम्ही प्रॅक्टिसलाच गेला नाही किंवा तुम्ही व्यवस्थित प्रॅक्टिस केली नाही म्हणून तुम्ही फेल झाला, डिस्क्वालिफाय झाला, तर तुम्हाला असं नंतर दुःख वाटू नये की माझ्यापेक्षा कमी मार्क्सचा उमेदवार सिलेक्ट झाला पण मला डिस्क्वालिफाय झाल्यामुळे टायपिंग मला त्या लिस्टमध्ये येता येऊ शकलं नाही. त्यामुळे ही प्रोसिजर खूप दिवसच चालणार आहे. आणि बघा तुम्ही 2023चा हा निकाल लागल्यानंतर 2024च्या अजून जाहिरात यायचे, त्याची प्री मेन्स, त्याची टायपिंग आणि त्याचं ऑप्टिंग आउट आणि त्यानंतर रिझल्ट, त्यानंतर जी वेटिंग, ह्या सगळ्या गोष्टी होईपर्यंत, ह्या रिझल्ट पर्यंत ही 2023चं एक वर्ष तुम्हाला सहज मिळेल. आणि ह्या वर्षामध्ये कितीही उमेदवारांनी जॉईन करून सोडू द्या, तुम्हाला संधी मिळणार आहे. त्यामुळे क्विट करू नका, सातत्यानं प्रॅक्टिस करत राहा आणि Lead कमी आहे म्हणून यातून बाहेर पडू नका. तुम्हाला किती मार्क्स आहेत, तुम्हाला यानंतर प्रेफरन्स कोणते द्यायचे आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचं मार्गदर्शन करण्यात येईल. फक्त तुम्ही कनेक्ट राहा आपल्या mahaspardha YouTube channel बरोबर किंवा टेलिग्रामच्या माध्यमातून. काही अडचण आली तरी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे व्हॉट्सअपची, टेलिग्रामची, त्यातून त्या माध्यमातून तुम्ही थेट संपर्क करू शकता. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही उमेदवारांना थेट मेसेज करा, कॉल करा, काही अडचण नाही. विकल्प कसे द्यायचे आहेत, पसंतीक्रम कसे असले पाहिजेत, ह्यासाठी सुद्धा तुम्हाला व्यवस्थित मार्गदर्शन केलं जाईल. आणि तुमच्या काही अडचणी असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की सांगा. आपल्या mahaspardha YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching Mahaspardha.